नमस्कार. लहान मुलांपासून मोठ्यांना आवडणारी साखरेची पोळी अत्यंत सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत.
आता आपण बघणार आहोत साखरेची पोळी करण्यासाठी लागणारे साहित्य: गव्हाचे पीठ, साखर आणि साजूक तूप. आता आपण पोळीसाठी जसं कणिक मळून घेतो तसं मळून घेऊया. त्यात आपण थोडंसं पाणी मिक्स केलं आहे आणि आता आपण कणिक मळून घेऊया. इथं आता आपलं कणिक मळून झालेलं आहे, बघू शकता आपण. आता आपण हे दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आता दहा मिनिट झाले आहे, तर आपण पिठाचा एक गोळा घेऊया, तो चांगला मळून घेऊ. मध्ये जाड आणि कडेला पातळ असं करून घेऊया. यात आता आपण साखर टाकूया. ज्याप्रमाणे आपण मोदक भरतो तसं पॅक करून घेऊया. दोन्ही साईडला पीठ लावून लावून पोळी लाटून घेऊया. इथं आपली पोळी ही लाटून झाली आहे, ती आता आपण भाजून घेऊया. आता आपण तव्यावर थोडंसं तूप लावूया आणि आपली पोळी त्याच्यावर टाकूया.
पोळी ही दोन्ही बाजूने मस्त खरपूस भाजली आहे. ती आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, मस्त तयार झाली आहे आपली sakharechi poli.